हाँ, बोलो ना. नहीं, अभी आएंगे ना, दिवाली में आएंगे. अभी कैसा कस्टमर चालू है ना, गर्दी बहुत रहता है ना अभी.
पाणीपुरी बनवले.
हाँ, एक मिनट रुक जा, कस्टमर है. बैठो ना साहब, देता हूँ तुरंत.
ए अरे, बाकडा खराब आहे, इथं कस काय बसू?
हाँ साहब, देता हूँ पहुंच के, रुको. हाँ, बैठो साहब अभी. क्या साहब?
अरे, तुला मीडियम बनवायला लावली होती, किती तिखट बनवली.
अरे, गलती हो गई साहब, लाओ दूसरा देता हूँ चेंज करके.
काय गलती?
अरे सॉरी साहब.
दादा, कॉफी द्या नाही.
हा, बस जरा वेळ देतो, चल.
दादा, अहो ही खुर्ची खराब आहे.
हा, मग बस ना, तुला कुठे तोंड टाकवायचं?
दादा, अरे झाली का नाही कॉफी? मला अर्जंट आहे थोडं, द्या ना लवकर.
याला काय कटकट आहे, जरा वेळ बसू नाही शकत. अरे, इतक्यात बसलो तुम्ही. आणतो थांब. दर बाबा, कधीची कटकट लावली तू. अरे माणसं.
दादा, अहो कॉफी का चहा या? अहो अजिबात चव नाही याला.
आता तुझ्या एक कप कॉफीसाठी परत कॉफी बनवू काय मी? प्यायचं तर पे, नाही दे सोडून वय.
मग शेठ, धंदा पाणी कसं चाललाय?
अरे काय धंदा पाणी, आपलेच मराठी लोक आपल्याला सपोर्ट करते नाही, त्यांना नुसते भैये लागत आहे.
हा, ते तर आहेच.
हा.